नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आता घरी कोणीच नाही, आम्ही शारीरिक संबंधासाठी तयार आहोत, घरी ये, असं म्हणून सख्या बहिणींनी व्यावसायिकाला तब्बल बत्तीस वेळा फोन केला. पण त्यानंतर मात्र संध्याकाळी घरी पोहोचताच भलतंच घडलं. नेमकं काय घडलं आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लखनौच्या दुबग्गा भागात व्याजाच्या बदल्यात शारीरिक संबंध ठेवण्याच्या दबावाखाली एका सराफा व्यापाऱ्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणाचा खुलासा करताना पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलींसह पाच आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवले आहे. डी सी पी पश्चिम विश्वजित श्रीवास्तव म्हणाले की घटनेचा उलगडा करण्यासाठी सी सी टी व्ही आणि टेहळणीची मदत घेण्यात आली. त्यानंतर गोलू वय वीस, विनय कुमार उर्फ छोटू वय एकोणावीस राहणार अत्रोली हरदोई आणि हंसराज वय वीस राहणार मशिदामाल यांना अटक करण्यात आली. रूपनारायण सोनी वय पासष्ट राहणार डहाळा कुआना कॉलनी चौक हा सराफा होता. मुलगा निलेशने सांगितले की ते दुबग्गा विहार कॉलनीतील पवन ज्वेलरी दुकानात दागिने बनवून विकायचे. अठरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता रूपनारायण हे दुकानात जात असल्याचे सांगून घरातून निघून गेले होते. रात्री उशिरापर्यंत परत न आल्याने एकोणावीस मार्च रोजी चौक पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद करण्यात आली. सोमवारी घैला पुलाजवळ रूपनारायण यांचा मृतदेह आढळून आला. मंगळवारी मुलाने रूपनारायणला ओळखले आणि हत्येचा गुन्हा दाखल केला. रूपनारायण यांचे दुबग्गा परिसरात पवन ज्वेलर्स नावाचे दुकान होते, जिथे रूपनारायण दागिने विकायचे आणि गहाण ठेवायचे. दुकानापासून दोनशे मीटर अंतरावर राहणाऱ्या महिलेने चोवीस डिसेंबर रोजी पैशांची गरज असल्याने तिचे दागिने गहाण ठेवले होते. त्यात बदल्यात पासष्ट हजार रुपये रोख मिळाले, ज्यावर बारा टक्के व्याज द्यावे लागणार होते. महिलेने एक महिन्याचे व्याज दिले. यानंतर पैशाअभावी ती व्याज देऊ शकली नाही. दोन महिने उलटल्यानंतर रूपनारायण या महिलेच्या घरी जाऊन गैरवर्तन करू लागला. महिला सापडली नाही तर तो तिच्या अल्पवयीन मुलींना अपशब्द वापरत होता. घरी येत असताना रूपनारायणची नजर महिलेच्या अल्पवयीन मुलींवर पडली. महिला सापडली नाही तेव्हा त्यांचा नंबर घेण्यात आला. त्यावर तो संदेश पाठवायचा आणि चुकीच्या गोष्टी लिहायचा. त्याने अल्पवयीन बहिणींवर व्याजाच्या बदल्यात शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. अल्पवयीन मुलीने विरोध केला तर तो तिच्यावर व्याजाने दबाव टाकून उलट बोलायचा. रूपनारायणला कंटाळून दोनही बहिणींनी आपल्या चुलत भावांना हे सांगितलं. या पाचही जणांनी मिळून रूपनारायणच्या हत्येची योजना आखली. गोलू आणि विनय खाजगी रुग्णालयात रुग्णवाहिका चालवतात. तसंच हंसराज हा मेडिकल कॉलेजमध्ये चहाची टपरी चालवतो आणि त्याच्या ॲम्ब्युलन्समध्ये मदतनीस म्हणूनही काम करतो. योजनेनुसार दोनही बहिणींनी रूपनारायणसोबत संबंध ठेवण्यास सहमती दर्शवली. त्याला फोन करून घरी बोलावले. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास रूपनारायण दुकान बंद करून घरी पोहोचले, जिथे आधीपासून उपस्थित असलेल्या भावांसह त्यांना तासाभराने विटेने मारहाण करण्यात आली. यानंतर त्यांना त्यांच्या रुग्णवाहिकेतून I I am road Ghaila पुलाकडे नेण्यात आले, जिथे त्याचा मृतदेह खाली फेकण्यात आला.
अल्पवयीन मुलींनी त्यांच्या आईलाही हा संपूर्ण प्रकार कळू दिला नाही. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर आरोपी रात्री उशिरा दुकानाच्या चाव्या घेऊन दुकानात पोहोचले. तेथे त्यांनी शटर तोडून आत प्रवेश केला आणि नंतर सर्व दागिने घेऊन ते गायब झाले. यावेळी दोनही मुलींनी बाहेर पहारा ठेवला. मुलींना पाहून कुणालाही संशय आला नाही. डीसीपी पश्चिम विश्वजित श्रीवास्तव यांनी सांगितले की आरोपीचा शोध घेत असतानाच पोलीस अल्पवयीन मुलींपर्यंत पोहोचले. त्यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आले आहे. या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.